जुगुल खिद्रापूर पुलाच्या कामासाठी छत्रपती ग्रुप आक्रमक, शेतकऱ्यांसहित जल आंदोलन, कोपेश्वर चरणी अभिवादन करून जलाभिषेक घालून आंदोलनास सुरुवात. गेल्या 8 दिवसांपासून जुगुळ खिद्रापूर पुलाच्या रखडलेल्या कामासाठी सदर जागा अधिग्रहण काम तात्काळ करावे व पुलाचे काम लवकरात लवकर सुरू करावे यासाठी छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनाच्या अनुषंगानं शासनानं पावलं उचलली नसल्यानं आज खिद्रापूर इथं पुलाच्या ठिकाणी छत्रपती ग्रुपच्या वतीनं शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत जल आंदोलन करण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक, छत्रपती ग्रुपचे कार्यकर्ते, शेतकरी आदी उपस्थित होते. छत्रपती ग्रुपच्या जलसमाधी आंदोलनाला पोलीस प्रशासन आणि जिल्हाधिकारी यांनी परवानगी नाकारली होती, परंतु स्थानिक शेतकरी, नागरिक यांच्या भावना इतक्या तीव्र होत्या की प्रशासनाला देखील आंदोलकांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागलं. पंचक्रोशीतील नागरिक, शेतकरी यांनी या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला. शिवाय अनेक नागरिक, महिला यांनी यामध्ये उत्स्फूर्त रीतीनं सहभाग नोंदवला. हा मुद्दा अत्यंत जिव्हाळ्याचा बनला आहे, जेणेकरून महाराष्ट्राच्या हद्दीतील अनेक गावं महापुराच्या काळामध्ये पाण्याखाली जातात, नागरिकांचं मोठ्या प्रमाणावर हाल होतात. खिद्रापूर कोपेश्वर मंदिर पर्यटन विकासाच्या दृष्टीनं व महापूर काळात नागरिक स्थलांतरासाठी हा पूल अत्यंत महत्त्वाचा आणि गरजेचा असल्याचं नागरिकांच्या मधून बोललं जात आहे आणि छत्रपती ग्रुप या मागणीच्या पाठीशी नागरिकांचा मोठा पाठिंबा आहे. यावेळी बोलताना प्रमोददादा पाटील यांनी सकाळी 10 वाजल्यापासून आंदोलनाला सुरुवात केली. शेतकरी, प्रशासक व आंदोलक, ग्रामस्थ यांच्यामध्ये समेट घडवून आणून एकत्रित बैठक लावावी व जमीन अधिग्रहण पूर्ण करून पुलाचा मार्ग मोकळा करावा व नागरिकांची महापूर काळातील मोठी अडथळ दूर करावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी प्रांताधिकारी शिंदे यांच्या लेखी आश्वासनानंतर सदर आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. यावेळी शिरोळचे नायब तहसीलदार भिसे, छत्रपती उद्योग समूहाचे चेअरमन दयानंद खनोरे, अविनाश भाऊ पाटील, दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाच्या पूजाताई पाटील, पूजाताई खानोरे, छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे, शिरोळ तालुका प्रमुख संदीप पवार, संपर्क प्रमुख संतोष पाटील, सागर बिरणगे, रावसाहेब बिश्नाटनवर, आशफाक ढालाईत, हिदायत मुजावर, अण्णासाहेब कुरुंदवाडे, रावसाहेब रायनाडे, रामगोंडा पाटील, संतोष कदम, सतीश खोत, सुनील लाटकर, बापू सोमाने, बाळू देसाई, ताहीर मोकाशी, विजय रायनाडे, जहांगीर संधी, सदानंद माने, मिकाय खान मोकाशी, जिनेंद्र कागवाडे, संजय देसाई, इर्शाद मुजावर, जगगोंडा पाटील, अण्णासाहेब देसाई, दीपक पोतदार, रमेश जोशी, विशाल कोरे, सुधीर बंडसुंके यांच्यासह प्रशासकीय अधिकारी, पोलीस मोठ्या संख्येनं उपस्थित होते.